नमस्कार, आज मी कांद्याची पात, भाजलेले शेंगदाणे, लिंबू आणि Sweet Cornचा काचरं करत आहे बरं का. त्या त्यासाठी मी एका पॅनमध्ये शेंगदाणे खमंग भाजून घेत आहे. ते गार झाल्यानंतर त्याची मी असे हाताने सगळे सालं काढून घेत आहे बरं का. साल वेगळा आणि शेंगदाणे वेगळा असं. आता त्याच कढईत मी आपण जे Sweet Corn घालणार आहे अर्धे वाटी, ते मी चांगलं भाजून घेत आहे बरं का. कारण हे सगळं काय आपण शिजवत नाही, त्यामुळं भाजून घेतले. आता त्याच पॅनमध्ये मी दीड चमचा तेल घातलेला आहे गरम करायसाठी. तर हे चवीपुरतं मीठ घालून घेते मी, लाल तिखट, कांदा, कॉर्नफ्लॉवर, ही मिठाच्या पाण्यात भिजवलेली हिरवी पात, शेंगदाणे. शेंगदाणे खमंग भाजून घ्या बरं का. कांदा बारीक करून घ्या आणि कॉर्नफ्लॉवर थोडासा भाजून घ्यायचा. आणि जी हिरवी पात आहे कांद्याची ती मी मिठाच्या पाण्यात पंधरा ते वीस मिनिटासाठी भिजत टाकली ती, मग ती धुवून मी वापरत आहे. हे लाल तिखट घालायचं आणि थोडीशी काश्मीर मिरची पण घालायची. आता सगळं पूर्ण आपलं हे मिश्रण एकदा मिसळून झालं की मग खाताना लिंबू त्यावरून असं पिळून घ्यायचा. हे अतिशय स्वादिष्ट अशी डिश तयार होते बरं का. चपाती, भाकरी, भात कशासोबत पण तुम्ही अगदी खाऊ शकता. आता ह्याच तेलात मी दोन चमचे तीळ घालते. तीळ हे हाडाला उत्तम असते. आता हे गरम गरम तेल मी ह्या सगळ्या मिश्रणावर ओतून घेत आहे. परत ह्या कढईत मी थोडंसं एक एक चमचाभर तीळ घाल घालत आहे. अजून ते कढई माझे गरम आहे तर ते व्यवस्थित भाजून निघतील. आता एका भांड्यात पाणी घेतले मी. आता ही कोथिंबीर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे बरं का. तरी पण मी आता ते काय करते, बारीक बारीक त्याचे पीस करून घेते. आणि बारीक चॉप केलेली कोथिंबीर, ते मगाशी आपण जे मिश्रण घेतलं आहे करून त्यात ही कोथिंबीर मी चॉप करून घालते. हे सगळं कच्चंच असते, त्यामुळं अतिशय हेल्दी असते आणि तोंडाची चव वाढवणारा असा हा एक पदार्थ आहे. एकदा हा पदार्थ तुम्ही माझ्या दाखवलेल्या पद्धतीने करून बघा. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.
आता मी थोडंसं ते गरमच आहे आपली कढई, त्यातच मी आता तीळ घातले होते, त्यातच मी थोडीशी कोथिंबीर, कारण कोथिंबीरची क्वांटिटी जास्त आहे, ती दाताखाली एकदमच कच्ची कोथिंबीर म्हणून थोडंसं हलकं म्हणजे किती गॅस बंद केलेल्या कढईत थोडंसं हलवून घेतलं. ह्यात वरून तेल आपण घातलेलंच आहे बरं का. आता हे सगळं मिश्रण मी कांदा, कॉर्नफ्लॉवर, शेंगदाणे हे सगळं सगळं पात हे सगळं मिश्रण मी आता एकजीव करून घेते बरं का. असं एकसारखं असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं छानपैकी. आणि हे आपण जेवताना ज्यावेळेला आपण सर्व करतो त्यावेळेला वरतून लिंबू पिळून घ्यायचा. मिठाचं प्रमाण जसं आपल्याला पाहिजे असेल तसं घ्यायचं बरं का. शेंगदाण्याची क्वांटिटी पण तुम्ही तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही कशी पण घेऊ शकता. तीळ बाकी टाका, तिळानं हाडाला चांगली मजबूती द्या. आता मी एका प्लेटमध्ये सर्व करत आहे हे मिश्रण. कांद्याची पात मिठात मिठाच्या पाण्यात भिजवल्यामुळं ती एकदमच अशी मऊ झाली बरं का. हे लिंबू पिळत आहे मी वरून. लोखंडी कढईत कधीसुद्धा लिंबू दही टाकायचे नाही बरं का, आरोग्याला घातक असते ते, मळमळणे, उलट्या होणे असं सगळं सुरू होते. त्यामुळे लोखंडी कढईत कुठलाही पदार्थ आपण केला तर तो स्टीलच्या भांड्यात पहिला दुसऱ्या भांड्यात तुम्ही ट्रान्सफर करा आणि मग तुम्ही दही लिंबू असे प्रकार जर घालत असाल तर ते घालून ते मिश्र करा, मिश्रून घ्या, मिक्स करून घ्या. अशा प्रकारे हे आपली कांद्याची पात पात खाण्यासाठी तयार झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.